पुण्यामध्ये शनिवारी होणाऱ्या मतमोजणीची जय्यत तयारी सुरू आहे. जिल्ह्यामधील 21 मतदारसंघामध्ये मतमोजणीसाठी 465 फेऱ्या होणार आहेत. दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत अंतिम निकाल हाती येण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. दुपारी 2 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत अंतिम निकाल हाती येणार आहे आणि त्यामुळे जय्यत तयारी ही करण्यात येते आहे. मतमोजणीसाठीची जय्यत तयारी करण्यात येते आहे. तर या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन.
जान्हवी, खरं तर उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि उद्याच्या या दिवसासाठी सगळ्या उमेदवारांची जे आहे ते भवितव्य पणाला लागलेले पाहायला मिळते आणि यामध्ये Pune जिल्ह्यातील 21 मतदारसंघामध्ये जवळपास 465 फेऱ्या होणार आहेत आणि या सगळ्या फेऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थेमध्ये पार पडाव्या यासाठीची तयारी जी आहे ती प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि यामध्ये सर्वाधिक फेऱ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते, कारण का पुरंदरचा ट्विस्ट जो आहे तो मोठा रंगणार आहे, कारण का अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तो निकाल जो आहे तो ताणला जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. तर आंबेगाव विधानसभामध्ये सगळ्यात कमी जो आहेत त्या फेऱ्या होणार आहेत, त्यामुळे साधारणतः 5 वाजेपर्यंत निकाल जे आहे ते जिल्ह्यातील स्पष्ट होण्याची शक्यता सध्याच्या क्षणाला तरी पाहायला मिळते. आणि सगळ्यात सर्वाधिक फेऱ्या 25 फेऱ्या ज्या आहेत त्या खडकवासला मतदारसंघामध्ये Pune शहरातल्या आहेत, कारण का Pune शहरामध्ये 8 विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती एकाच ठिकाणी होणार आहे.
जी
साधारणतः जिल्ह्यातील सगळ्यात एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतमोजणी असणारं Pune हे केंद्र आहे. 8 ठिकाणी जे 8 विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती एकाच ठिकाणी जी आहे ती कोरेगाव पार्क परिसरामध्ये पार पडणार आहे. त्यामुळे या सगळ्या मतमोजणीचा कार्यक्रम जो आहे, मतमोजणीची फेऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित पार पडाव्यासाठी प्रशासनाने जी आहे ती जय्यत तयारी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.